पाच पाच पीस प्रत्येकाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Mayur Kamble आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. तर व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठे चाललो आहे, बरोबर? तर आज आपण चाललेलो आहे भाऊच्या धक्क्यावर, वन ऑफ the popular आणि one of the largest fish market. तर आजचा व्लॉग फिश मार्केटचाच असणार आहे, भाऊच्या धक्क्याचा. आपण पहिल्यांदाच चाललो आहे तिकडे, त्यामुळे काय आपल्याला अनुभव नाही कसा असणार आहे, फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असणार आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ट्राय करूया डिटेल व्हिडिओ असण्याचा. भाऊच्या धक्क्यावर कसं जायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. आणि भाऊच्या धक्क्यावर Fish market मध्ये माशांचा काय रेट असतो, स्वस्तात भेटतात मासे की महागात असतात, ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर आत्ता मी सध्या नेरूळमध्ये आहे, सेक्टर 10मध्ये, आणि पहाटेचे वाजलेले आहेत 3:45. पहिली लोकल येणार आहे 4:02ची, त्या लोकलने आपण जाऊया. तर bhaucha dhakka kuthe ahe आणि भाऊच्या धक्क्याला कसं जायचं ते या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर तुमचा आता जास्त टाईम घेत नाही, आता भेटूया आपण स्टेशनवरती. तर मित्रांनो, फायनली आपण 4:02ची पहिली लोकल पकडलेली आहे आणि आपल्यासोबत आहे सुमित, सागर, कंटप्पा. तर आता आपण जाऊया डेस्टिनेशनला भाऊच्या धक्क्यासाठी. आणि नेरूळ ते आपण जाणार आहे कुठले स्टेशन आहे, सँडहर्स्ट रोडला. तर आता भेटूया आपण सँडहर्स्ट रोडला. तर मित्रांनो, फायनली आता आपण पोचलेलो आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनला आणि आता पहाटेचे 5 वाजले आहेत. नेरूळवरून आपण पहिली लोकल पकडली ती म्हणजे 4:02ची. तर आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊया आणि इथून एकंदरीत सँडहर्स्ट रोड स्टेशनपासून एकंदरीत 1 किलोमीटरचा डिस्टन्स आहे भाऊच्या धक्क्याचा. आणि आपल्यासोबत आहे कंटप्पा.
अरे भाई,
<laughs> तू पहिल्यांदा आलायस भाऊच्या धक्क्यासाठी?
हा मी पहिल्यांदा आलोय.
आणि सुमित तू?
हा माझा पण फर्स्ट टाइम आहे.
तर सुमित, कंटप्पा आणि माझा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे भाऊच्या धक्क्याचा. आणि आपल्या मागे आहे सागर, तो इथे भाऊच्या धक्क्याला येऊन गेला आहे. तर आता आपण बघूया भाऊच्या धक्क्याचा एक्सपिरियन्स कसा असतो. स्टेशनच्या बाहेर भेटूया. तर स्टेशनच्या समोरच टॅक्सी आहेत, शेअरिंग टॅक्सी. आता आपण शेअरिंग टॅक्सीने जाऊया.
तर स्टेशनच्या बाहेर जी पब्लिक आहे 90% पब्लिक भाऊच्या धक्क्यावर जाण्यासाठी आले आणि टॅक्सी खूप कमी आहेत, अजून टॅक्सी आली नाही. सगळे लगभग चालले भाऊच्या धक्क्यावर जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे भाऊच्या धक्क्याचा एंट्रन्स गेटला आणि आपण सँडहर्स्ट रोडवरून शेअरिंग टॅक्सीने आलो. शेअरिंग टॅक्सीची प्राईस होती 20 रुपये पर पर्सन. आणि आता भाऊच्या धक्क्याचा जो एंट्रन्स आहे तिथून सुरुवातीलाच एकदम मच्छी मार्केट सुरू झालेलं आहे. इथे बाजूलाच स्टॉल्स लागलेले आहेत. आता आपण थोडं आतमध्ये जाऊया, जिकडे मेन Fish market असतो, ऑक्शनमध्ये मासे असतात. तर आतमध्ये भेटूया.
घेऊन येऊ नका, नाहीतर यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल.
तर आता आपण बरोबर भाऊच्या धक्क्याच्या आतमध्ये आलेलो आहे एंट्रन्स गेटने. आणि आता आपण एका ब्रिजवर आहे जो कॉन्क्रीटचा बनवला आहे. एकदम मस्त ब्रिज बनवला आहे, लायटिंग पण व्यवस्थित आहे, स्वच्छ ब्रिज आहे. तुम्हाला ब्रिज दाखवतो. तर मित्रांनो, इथे एंट्रन्सला आलात तर इकडे तुम्हाला पिशव्या भेटतील. एकंदरीत तुम्हाला जर मासे घ्यायचे असतील तर तुम्ही या प्लास्टिकच्या पिशव्या वापरू शकता. फायनली आता आपण बरोबर आतमध्ये आलेलो आहे आणि एकदम काय बोलतो त्याला, लगभग चालू आहे, लगभग विक्रेत्यांची ग्राहकांची एकदम लगभग चालू आहे इकडे. तुम्हाला आता दाखवतो माहोल कसा आहे. मित्रांनो, पूर्वी सरकारने ओले गोदी आणि खोरे बांधण्यासाठी खाजगी व्यक्तींना मुंबईच्या आघाडीवरील जमिनी भाड्याने देण्यास सुरुवात केली आणि त्यामध्येच लक्ष्मण हरिश्चंद्रजी अजिंक्य उर्फ भाऊ हेही संधी घेणारे पहिले स्थानिक होते आणि त्यांनीच 1841मध्ये प्रवाशांना आणि येणाऱ्या जहाजांना लोड करण्यासाठी, चढण्यासाठी आणि बर्थ करण्यासाठी मुंबईचा पहिला ओले गोदी बांधला आणि त्यालाच आज आपण bhaucha dhakka म्हणून ओळखतो.
तर मित्रांनो, आपण भाऊच्या धक्क्यावर गेलो होतो रविवारी पहाटे पहाटे सकाळी 5:30 वाजता आपण भाऊच्या धक्क्यावर पोचलो. आणि गंमत म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ रेकॉर्डिंग स्टार्ट चालू केली तेव्हाच आपल्याला एका पोलीस ऑफिसरने थांबवले आणि आपल्याला सांगण्यात आले की रेकॉर्डिंग करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये खूप रेस्ट्रिक्शन्स आले आणि तिथे बऱ्याचशा ठिकाणी ऑक्शन्स चालू होते, होलसेलर्स होते तिकडे.
तर मित्रांनो, इथे आता ऑक्शन देखील सुरू झालेलं आहे. टोपलीतून मासे जमिनीवर टाकले जातात आणि बोली लावणारे आलेले आहेत. आत्ताच आपण पाहिला त्या काकांनी मासे बाहेर टाकले आणि बोली सुरू केली 800 पासून आणि ती बोली संपली 1200 पर्यंत.
तिथे एका काकाने मला सांगितले की असं बरेचसे लोक यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याच्या कारणाने येतात आणि त्यामुळे त्यांचा भाव बिघडला जातो माशांचा. आणि त्याचबरोबर हा जो पीक टाईम असतो तो त्यांचा बोली लावण्याचा, मासे विकायचा त्यांचा पीक टाईम असतो अर्ली मॉर्निंग. त्यामुळे आपण असं मध्ये मध्ये जाऊन त्यांचा असा वेळ वाया घालू शकत नाही.
तर मित्रांनो, आता सकाळचे 6:15 झाले आहेत आणि आता आपण इकडे आलोय भाऊच्या धक्क्यावर आणि इथे एंड युजर देखील आले आहेत आणि रिटेलर देखील आले आहेत आणि खूपच लगबग आहे इथे.
तर मित्रांनो, मासे घेऊन झाल्यानंतर घरी जाण्याच्या आधी आपण इथून मासे साफ देखील करू शकतो. साफ आणि कटिंग साधारण 50 ते 100 रुपयाचे चार्जेस असतात.
हा कोणता मासा आहे?
पाकट.
हा पाकट.
पाकट. त्याची दुम असेल बघ, दुम.
बापरे.
दुम मध्ये ते काटा आहे त्याचे. दुम मध्ये काटा आहे त्याचे. काटा गया तो.
सागर, कसं वाटा दिला? वाटा कसा दिला?
वाटे मला पाचच दिसतात.
पाचच.
तुला सहा वाटे कर बोललेलो ना, पाच पाच पीस प्रत्येकाला सहा आले पाहिजे. हे तीन एक्स्ट्रा.